जय महाराष्ट्र मंडळी, लाडक्या बहिणींसाठी आज आपण असा business घेऊन आलोय जो तुम्ही कंपनीसोबत करू शकता, ज्यात तुम्हाला माल तयार करायचा आहे आणि कंपनीला विकायचा आहे. ते कसं हे या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलं आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आपण आपल्या चॅनलवर नवीन बिझनेस आयडिया व business बद्दल संपूर्ण माहिती देत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. चला वेळ न घालवता व्हिडिओ चालू करू. बांगड्या विकायचा व्यवसाय. तर मित्रांनो, सिद्धिविनायक इंडस्ट्रीज ही कंपनी तुम्हाला घरी येऊन नवीन नवीन प्रकारच्या बांगड्या देते आणि त्याचे पैसे घेत नाही. कंपनी तुमच्यासोबत नोटरी ॲग्रीमेंट करते, त्यात लिहिल्याप्रमाणे कंपनी तुम्हाला बांगड्या देते व त्या तुम्ही विकल्या की त्यातले पन्नास टक्के रक्कम ही कंपनीला द्यावी लागते. उदाहरण, तुम्ही शंभर रुपयाच्या बांगड्या विकल्या तर कंपनी तुम्हाला पन्नास रुपये देते आणि पन्नास रुपये हे तुम्हाला कंपनीला द्यायचे असतात. यात तुमचा खूप फायदा होतो. यात तुम्हाला गुंतवणूक करावी लागत नाही, म्हणून तुम्हाला नुकसान देखील होत नाही. तुम्ही बांगड्या विकू शकले नाही तर कंपनी सगळा माल परत घेते, म्हणून या व्यवसायामध्ये टेन्शनची गरज नाही. तुम्हाला पण आमच्या कंपनीसोबत काम करायचे असेल तर लगेच खाली दिसत असलेले सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहा. तुम्हाला कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला जाईल. धन्यवाद.